सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आज मुंबईची सुरुवात झालेली आहे. सकाळी पाच वाजल्यापासून डॉक्युमेंट चेकिंग आणि then ग्राउंडची सुरुवात झालेली आहे. सो आजचा विषय अशा पद्धतीने असणार आहे की आत्ता ग्राउंड आत्ताच्या कंडिशनला म्हणजे पंधरा मिनिटं पूर्वी कशा पद्धतीने ग्राउंड आहे बघा. सिनियर अधिकारी जे आहेत वरिष्ठ भरती प्रमुखचे, त्यांनी तिथं उद्घाटन केलेलं आहे. ग्राउंडला नारळ फोडून मुली पण सोडलेले आहेत. ह्याचा सर्व व्हिडिओ आता आपल्या चॅनलवरती पुढे कंटिन्यू लागणार आहे. सो मुली कशा धावत आहेत बघा, पाऊस कसा पडत आहे बघा या ग्राउंडचा मुंबईच्या. आता इथून पुढे सगळी अपडेट तुमच्यापर्यंत अगदी लवकर लवकर पोहोचणार, अगदी लवकर लवकर पोहोचणार. त्यामुळं या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की शेवटच्या मुलापर्यंत जॉईनिंगपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन लवकर लवकर तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम हा चॅनल करणार आहे. त्यामुळे सर्वांना विनंती करतोय की चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि जेणेकरून तुम्हाला अशीच सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचवेल. त्यामुळं आता इथं बघूया पुढं आपण की कशा पद्धतीने मुलांचे कंडिशन आहे, उद्घाटन कसं झालं आहे, मुली सिंथेटिकवरती कशी पळत आहेत, सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आता याच्या पुढे कंटिन्यू व्हिडिओ बघा, then विश्लेषण आपण करणार आहोत.
व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघितलं असाल मुली कशा पद्धतीने धावत आहेत सिंथेटिकवरती. पाऊस सुद्धा पडत आहे, उद्घाटन पण झालेलं आहे, क्राऊड सुद्धा बघितलं आहे. टोटली एक वेगळंच फील आहे. ही पोलीस भरती एक वेगळ्याच टप्प्यावर आहे एवढं लक्षात ठेवायचं. रायगडला आज दोन मुलांचे हात मोडलेले आहेत, तर याची नोंद घ्या. आज मुंबईला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. मुलांची राहायची सोय थोडीफार झालेली आहे, थोडीफार एक वीस ते तीस टक्के, पण मुलींची अवस्था एकदम बेकार आहे, एकदम बेकार आहे. त्यात मुली अगोदर येऊन बसलेल्या आहेत, ज्यांचं ग्राउंड पुढे गेलेलं आहे त्या मुलीसुद्धा अगोदरच येऊन बसलेल्या आहेत, कारण सतरा जुलैला अचानक जे आर आला आणि मग त्याच्यामध्ये ते ग्राउंड पुढे गेलेलं होतं. यात कोणाची चुकी नाही, पण तुम्हाला ग्राउंड कसं वाटलं, त्याच पद्धतीने उद्घाटन कसं वाटलं आणि मुली कशा पद्धतीने करतायत ते कसं वाटलं, आवडलं असेल तर शंभर टक्के या व्हिडिओला आत्ताच लाईक करून सर्वीकडं शेअर करा. ही आत्ताची अपडेट आहे, दहा मिनिटापूर्वी हे अशा पद्धतीने ग्राउंड चालू आहे, याची नोंद घ्या. अशीच पूर्ण डे बाय डे सर्वांची अपडेट, मुंबई पोलीस असू दे कुठली पण अपडेट असू दे, तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल, याची नोंद घ्या. चॅनलवर नवीन असाल तर विनंती करतोय, अशा जर अपडेट तुम्हाला पाहिजे असतील चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पर्याय नाही, लक्षात ठेवा. एक समजलं, एक एक सबस्क्राईब करा, तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन नोटिफिकेशनद्वारे अगदी फ्रीमध्ये पोहोचवेल. ओके, सो सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.